आपला काय परिचय म्हणजे?
माझं नाव विशाल गिराम, राहणार झिरपी.
आपण मागच्या फवारणीमध्ये काय घेतलं होतं?
Fresh 333 O2.
तुम्हाला फवारणीच्या अगोदरची कंडिशन होती ना आता कंडिशन, तुम्हाला काय फरक जाणवला फवारणीनंतर?
आता फवारणीच्या आधी कापसावर थ्रिप्स होते, पुन्हा आपली आळी होती. त्याच्यानंतर बराच फरक पडला, म्हणजे 100% फरक पडलेला आहे. मालात पण फरक पडला, क्वालिटी, बोंड जास्त लागले, पाते लागले.
बर, नमस्कार, मी अजय चौधरी, अंबड घनसावंगी Focus Biotechचा प्रतिनिधी. आज आपण झिरपीला आलेलो होतो विशाल भाऊच्या शेतामध्ये. त्यांनी मागच्या फवारणीला जे सजेशन मध्ये विचारलं होतं थ्रिप्स असताना काय घेऊ, आपण त्यांना मालाच्या गुणवत्तेसाठी O2 दिलं होतं आणि थ्रिप्ससाठी आपण त्यांना Fresh 333 दिलं होतं. तर तुम्ही आता आत जवळ घ्या, यात बघू शकता मालाच्या गुणवत्तेमध्ये याच्यामध्ये फरक पडून जी लालपणा आहे आता बाकी ठिकाणी इथं तुम्हाला ग्रे दिसेल व्यवस्थितमध्ये. चालतं, तुम्ही समाधानी येत नाही एकंदरीत परिस्थिती?
हो, खूप समाधान.
चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.